शुकदेवांचं वर्णन असं आलं की गोदोहन काळापर्यंतच ते फक्त एका ठिकाणी थांबतात. गोदोहन म्हणजे काय? गोदोहन म्हणजे गाईचं दूध काढण्यासाठी जेवढा वेळ लागतो ना, तेवढाच वेळ ते कुठंतरी भिक्षाटन करतात, येऊन उभं राहतात आणि भिक्षा दिली नाही तर पुढच्या घरी जातात आणि नाही मिळाली तर तसंच राहतात. फक्त इतक्या कमी वेळापर्यंत एका जागेपर्यंत थांबणारे शुकदेव 7 दिवसापर्यंत परीक्षितीच्या ठिकाणी थांबले कसे? परीक्षिती हा पांडवांच्या वंशामध्ये, पुण्यवंतांच्या वंशामध्ये जन्माला आलेला, त्याला ऋषीचा शाप मिळाला कसा? शुकदेवांनी त्याला भागवत कथा सांगितली, त्या भागवत कथेतून तो मुक्त झाला कसा? या सर्वच्या सर्व कथा, या सर्वच्या सर्व कथा शौनक सुतांना सांगतात, आम्हाला सांगा. महाभारताचा प्रसंग आहे. महाभारताचं युद्ध सुरू होतं. या युद्धामध्ये कौरवाचे सगळेच मारल्या गेले होते आणि पांडवाचं कोणीच मारलं गेलं नव्हतं. कौरवाचा फक्त एक शिल्लक राहिला होता, दुर्योधन. खूप चांगला आहे का? आणि दुर्योधन आणि भीमदादा यांचं युद्ध झालं, गदा युद्ध झालं. या गदा युद्धामध्ये दुर्योधनाची मांडी भीमदादाने विदीर्ण करून टाकली होती, फोडून टाकली होती. आणि शेवटच्या घटका हा दुर्योधन मोजत होता. दुर्योधनाच्या जवळ अश्वत्थामा आला आणि दुर्योधनाला सांगितलं, अरे तू अनेकांना सेनापती बनवलंस, भीष्मांना बनवलंस, शैल्याला बनवलंस, कर्णाला बनवलंस, जर मला सेनापती बनवलं असतं तर ना विजयश्रीयाची माळा मी तुझ्या गळामध्ये घातली असते. दुर्योधन खड्ड्यामध्ये पडलेला आहे, शेवटच्या घटका मोजतोय, अंगातून भळभळ रक्त वाहत आहे. दुर्योधन म्हटला, राजा जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत तो राजाच असतो. अंगातून वाहणारं अशुद्ध रक्त, त्या रक्ताचा तिलक त्याने अश्वत्थाम्याच्या डोक्याला केला. पहिलीच बुद्धी फिरलेली होती, पण अशुद्ध माणसाचं रक्त डोक्याला लागल्याबरोबर डोकं फिरलं त्याचं. कथा विस्ताराने, मला ते विस्तार सांगायचा नाही, फक्त आता या कथेमध्ये 4 स्त्रिया येणार आहे आणि त्या 4 स्त्रियांचं खूप चांगलं चरित्र महाभारताने आणि भागवताने रेखाटलेलं आहे. ते आपल्या पुढं थोडंसं चरित्र आपल्या पुढं प्रस्तुत करायचं आहे आणि त्याचं चिंतन आपल्या माध्यमातून करायचं आहे. कथेला मी थोडंसं पुढं नेतो, म्हणजे त्यात ती 4 स्त्रिया मी आपल्यासमोर आणणार आहे. पहिली स्त्री आहे द्रौपदी, दुसरी स्त्री आहे उत्तरा, सुभद्रा आणि कुंती माता. या 4 स्त्रिया एकाच कुटुंबातल्या आहेत. एक आजी सासू आहे, एक सासू आहे, 2 सासू आहे आणि एक सून आहे.
या चारही चरित्रामध्ये भगवंताच्या ठिकाणी या स्त्रियांचं कसं समर्पण होतं, कशी भक्ती होते आणि या भक्तीतून यांचं चरित्र कसं अजरामर झालंय याचं चिंतन काही क्षणामध्ये आहे. एक 15-20 मिनिटामध्ये आपल्याला करायचं आहे. खूप शांततेनं आणि एकाग्र चित्ताने या चरित्राकडे आपण लक्ष द्या. अश्वत्थाम्याला जेव्हा तिलक लावण्यात आला तो निघाला. पांडवांचा विजय झालेला होता आणि एका शिबिरामध्ये ते राहत होते. श्रीकृष्ण भगवंत पांडवांना म्हणालेत की ज्या दिवशी आपण विजय संपादन केला त्या दिवशी आपल्या छावणीत झोपायचं नसतं, चला ऋषींकडे सत्संग करण्यासाठी जाऊया. पाच पांडवांचे पाच मुलं होते, पाचही मुलं बापांसारखेच दिसत होते. धर्मराजांचा मुलगा धर्मराजांसारखा, अर्जुनाचा अर्जुनासारखा, भीमाचा भीमदादांसारखा, नकुल सहदेवांचा त्यांच्यासारखा. आपले वडील निघून गेल्यानंतर आपले वडील ज्या ठिकाणी झोपायचेत हे पाचही मुलं तिथे येऊन झोपलेत. अश्वत्थामा आला, हातामध्ये त्याने खडग आणलेलं होतं. त्या दिवशी त्याने भरपूर कत्तल केली आणि पांडवांचे जे पाच मुलं होते त्या पाचही मुलांचे मुंडके कापलेत आणि ते मुंडके घेऊन रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले ते देह तसेच त्या ठिकाणी ठेवलेत. आणि ते पाचही मुंडके घेऊन तो दुर्योधनाकडे आला. तो दुर्योधनाला सांगायला लागला, पाचही पांडवांना मी मारलंय, एकही पांडव शिल्लक ठेवला नाही. दुर्योधनाने भीमाचा मुलगा जवळ घेतला, त्याला वाटलं तो भीमाचं डोकं आहे, त्याने जोरात दाबल्यानंतर ते फुटलं. दुर्योधनाच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्यावर, वेड्या, तू पांडवांना मारलं नाहीस, पांडवांच्या मुलांना मारलाय. दुर्योधनासारखा दुष्ट असलेला मनुष्य सुद्धा हळहळला, तू चांगलं नाही केलं. माझं वैर पांडवांशी होतं, त्याच्या मुलांशी माझं वैर नव्हतं. अरे आम्हाला पाणी देण्यासाठी सुद्धा कोणी तू ठेवलं नाहीस. आणि दुर्योधनाने प्राण सोडला. आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली. द्रौपदी विचार करते, माझे मुलं ब्रह्ममुहूर्तामध्ये उठतात, मी लहानपणापासून त्यांच्यावर संस्कार केले आहेत, श्रीकृष्णाची भक्ती त्याला शिकवली मुलांना. माझे मुलं 8-9 वाजेपर्यंत झोपत नाही आणि रात्री चॅटिंगही करत बघत नाहीत. ते मुलं नामस्मरण करणारे सदाचारी मुलं का उठत नाही? आणि द्रौपदी जेव्हा आपल्या मुलांना उठवायला गेली तर पाहते तर काय, त्या छावणीमधून रक्ताचा पूर वाहतोय, पाट वाहतोय. आणि आपले मुलं जेव्हा आपल्या पुढे या अवस्थेमध्ये आईनं पाहिल्यानंतर द्रौपदीने हंबरडा फोडला होता. आपले मुलं जेव्हा आपल्या समोर मरतात त्याच्यापेक्षा महान दुःख आईच्या जीवनामध्ये काय असेल?
द्रौपदीचा हंबरडा ऐकल्यानंतर रात्री ऋषींच्या शिबिरामध्ये गेलेले पांडव आणि श्रीकृष्ण परत आले होते. सगळे पळत आले, काय झालं पाहण्यासाठी. पाहतात तर काय, पांडवाचे पाचही मुलांचे शिर गेलेले. श्रीकृष्ण भगवंत आणि अर्जुन रथावर चढणार. तेवढ्यामध्ये द्रौपदीला अर्जुनाने सांगितलं की जोपर्यंत तुझा मुलांचा हत्यारा, आता पुढे येऊ नका, जिथे तिथंच बसा, जे आहे ते, तुझ्या पाचही मुलांना मारणारा जो हत्यार आहे त्याला जोपर्यंत परत आणणार नाही तोपर्यंत परत येणार नाही. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन निघाले. अश्वत्थाम्याला कळाला की आता मला पकडण्यासाठी भगवंत येत आहे, तो पुढे पळत सुटला. काही क्षणामध्ये त्या अश्वत्थाम्याला पकडलं आणि एखाद्या पशुला बांधावं तसं रथाला बांधलं. अजून कथेचा विस्तार आहे बरं महाराज, तिथं वेळ संपत चाललाय, जवळपास मला वाटतंय 5 वाजत पण आली आहेत. आता थांबायचं आहे आपल्याला एक 10 मिनिटामध्ये. आणि ज्या ठिकाणी ती द्रौपदी होते, पांडवांचं शिबिर ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी त्या अश्वत्थाम्याला पशुला बांधून आणावं, बैलाला बांधून आणावं तसं बांधून आणलं. द्रौपदीनं पाहिलं माझ्या मुलाला मारणारा हत्यारा येतोय. जवळजवळ येता येता तिला कळालं की हा दुसरा तिसरा नाही, द्रोणाचार्यांचा मुलगा, ज्यांना गुरु मानतोय आपण, गुरु आहेच, आणि त्यांचा मुलगा अश्वत्थाम्याला एखाद्या पशुप्रमाणे बांधून आणलाय. आणि जवळ आल्यानंतर द्रौपदीने आवाज दिला, मुच्यताम मुच्यताम मुच्यतामेष, मुच्यताम मुच्यतामेष ब्राह्मणो नितराम गुरु. अहो कुणाला बांधून आणलाय तुम्ही? जो अश्वत्थामा तुमच्या महालामध्ये आला, तुमच्या घरी आला की तुम्ही त्याचे पाय धुवायचे, त्याला नमस्कार करायचे, गुरुपुत्र म्हणून किती त्याचा सन्मान करायचे. त्या गुरुपुत्राला बांधून आणलाय तुम्ही, सोडून द्या त्याला. आता बघा, भगवंताच्या ठिकाणी समर्पित झालेल्या स्त्रीची कशी भावना असते. आवाज थोडा कमी करा. भगवंताची शरणागती ज्याच्या हृदयामध्ये येते ना, कोणत्याही क्षणामध्ये, कोणत्याही क्षणामध्ये त्याचा विचार बदलत नाही, कोणत्याही क्षणामध्ये त्याचा विवेक बदलत नाही, कोणत्याही क्षणामध्ये तो असुर होत नाही. भगवंत म्हणायला लागले, अगं ज्याला तू सोडून दे म्हणते, तुझ्या मुलाला मारलंय ना त्याने. द्रौपदी म्हणते तरी सोडून द्या.
भीमी विचारतो, अगं द्रौपदी तू वेडी झाली आहे काय? अगं तुझ्या मुलाला रात्री झोपीत असताना याने मारलंय, तू सोडून दे म्हणते. हो, मी पूर्णपणे भानावर आहे, माझ्या मुलाला जरी मारला असेल ना तरी याला सोडून द्या. ऐका बरं का, कुठल्या स्त्रियांची कथा होते. आमच्यासारखी स्त्री असती तर म्हणली असती त्याचे तुकडे तुकडे करा आता आणि माझ्या समोर करा, म्हणली असती का नाही? धर्मराजाने द्रौपदीला विचारलं, तुझ्या मुलाला मारणारा तो हत्यारा आता ताई त्याला तू सोडून दे म्हणतेस, काय कारण? ऐका पहिलं कारण. ती म्हणते मी एक आई आहे, माझा मुलगा तर गेलेला आहे, त्याची पण आई आहे, तिचं नाव गौतमी आहे. माझा मुलगा मेला, मुलगा मेल्यानंतर आईला काय वेदना असतात त्या वेदनेतून मी जाते आहे. माझी एवढीच इच्छा आहे, एका आईला जे दुःख झालं ते दुसऱ्या आईला दुःख होऊ नये म्हणून त्याला सोडून द्या. अरे किती मोठं हे अंतकरण, जे मला दुःख झालंय ना ते दुःख दुसऱ्या आईला होऊ नये. याचा काय अर्थ आहे? जगामध्ये एका स्त्रीने जरी दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणून घेतलं तर या जगातले 100% दुःख संपून जाते. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणून घेत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, द्रौपदी म्हणते मला रडू येत आहे देवा, रडू यासाठी येत आहे, माझे मुलं मेलेत म्हणून रडू येत नाही, तर ठीक आहे, कधी कधी मरणारच होत आहे, पण मला असं वाटतं की युद्ध करता करता जर माझे मुलं मेले असते तर माझ्या मुलांना मी तुझं नामस्मरण शिकवलं होतं, प्राण सोडत असताना ते श्रीकृष्ण म्हटले असते. माझे मुलं झोपेतच गेले, त्यांना तुझं नाव घेता आलं नाही देवा, आणि नाव न घेता माझ्या मुलांनी या जगाचा निरोप घेतला त्याचं मला दुःख वाटतंय. श्रीकृष्णाने खाली पाहिलंय, काय याची श्रद्धा. अश्वत्थाम्याला सोडून दिला. सोडून दिल्यानंतर जाण्याच्या अगोदर त्याच्या कपाळावर एक अलौकिक मणी होता, तो मणी काढून घेतला. त्याचा अपमान करून त्याला काढून दिल्यानंतर अपमानाची सल त्याच्या डोक्यामध्ये होत आहे. आणि जाता जाता त्याने विचार केला, माझा केलेला जो अपमान आहे त्या अपमानाचा नक्की मी बदला घेणार. आणि म्हणून त्याने ब्रह्मास्त्र सोडलं. कुणाच्या गर्भावर? उत्तरेच्या गर्भावर. आता ही उत्तरा कोण आहे? ही उत्तरा अभिमन्यूची पत्नी आहे आणि द्रौपदीची कोण आहे? सून आहे. बघा किती अलौकिक कथा आहे महाराज. जेव्हा तिच्या गर्भावर त्याने ब्रह्मास्त्र सोडलं, कारण तिच्या गर्भामध्ये परीक्षिती आहे आणि परीक्षिती जर मेला तर आता पांडवांचा वंश संपून जाईल, आता दुसरा कोणीच नाही आहे.
जेव्हा तिच्या गर्भावर ते ब्रह्मास्त्र सोडलं, तिला कळालं की ब्रह्मास्त्र आलंय माझ्या पोटामध्ये, आता ते शिरतंय आणि माझ्या बाळाला आता ते संपवून टाकणार आहे. तेव्हा ती उत्तरा, तिचे 5 सासरे उभे होते बरं का इथं. कोण कोण होते? कोण कोण होते? धर्मराज होते. धर्मराजाच्या ठिकाणी धर्म आहे. अर्जुन होय, अर्जुनाच्या ठिकाणी शस्त्रास्त्र आहे. भीमांच्या ठिकाणी बल आहे. नकुलाच्या ठिकाणी सौंदर्य आहे आणि सहदेवाच्या ठिकाणी शास्त्राची कुशलता आहे. आता 5 सासरे आपले आजूबाजूला उभे म्हटल्यानंतर तिने धावा कोणाचा करायला पाहिजे होता? सासऱ्यांचा करायला पाहिजे होता. पण द्रौपदीच्या पुढची निघाली ती. भर सभेमध्ये द्रौपदीला जेव्हा निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा द्रौपदीनं या पाचही जणांकडे पाहिलं होतं. तिला वाटलं होतं माझे नवरे जे आहेत ना ते समर्थ आहेत, ते माझं रक्षण करतील. पण जेव्हा कोणीच तिचं रक्षण केलं नाही तेव्हा ती म्हणाली होती, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया, वेळ का सकया लाविला. द्रौपदीनं पाहिलं कोणीच रक्षण करणार नाही, तेव्हा तिनं विचार केला यांनी रक्षण जर माझं केलं नाही तर मी काय साधी आहे का? यज्ञातून मी निघालेले आहेत. तो दुःशासन साडी उडीत होता आणि तिनं आपल्या दातामध्ये साडी पकडली. मी माझं स्वतःचं रक्षण करेल. पण असा हिसका साडीला दिला की तिच्या दातातली साडी जेव्हा निघाली तेव्हा तिने विचार केला की आता मी निर्वस्त्र होणार. बघा, भगवंताची शरणागती केल्यानंतर होतं काय ते चरित्र या स्त्रियांच्या जीवनातून दिसत आहे. अजून एक, बऱ्याच वेळा महाराज असं माणसं म्हणतात की अपवित्र अवस्थेमध्ये भगवंताचं नाव घेऊ नये. म्हणजे काय, 4 दिवसाचा आपला मासिक धर्म असेल त्या काळामध्ये अपवित्र काळामध्ये भगवंताचं नाव घेऊ नये. पण भागवत आपल्याला शिकवतं की कुठल्याही काळामध्ये जर भगवंताचा धावा केला तर तो नक्की धावून येतो, तो नक्की धावून येतो. 4 दिवस हिचं झाले होते, आत्ताच तिनं स्नान केलेलं होतं, केस ती सुकवत होती द्रौपदी आणि अशा अवस्थेमध्ये तिला आणलं होतं. जेव्हा आपली साडी अंगावरची निघून जाणार तेव्हा भगवंताचा धावा केला आणि भगवंत धावून आले. बघा, शरणागतासाठी भगवंत काय करतो, भगवंत वस्त्र होऊन, वस्त्र नाही दिले भगवंताने, भगवंत स्वतः वस्त्र झाला आणि द्रौपदीचं अंग त्यांनी झाकलं. नव्हे, भगवंत स्वतः तिच्या शरीराला गुंडाळला गेला.
वस्त्र अवताराच्या रूपाने भगवंत तिच्या शरीराला गुंडाळला गेला आणि भर सभेमध्ये तिची लज्जा रक्षण केली होती. कशामुळं? द्रौपदीच्या ठिकाणी असलेले भगवंताच्या विषयीचा विश्वास. म्हणून आपल्या जीवनामध्ये एकदा भगवंताची शरणागती आली की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्याविषयीचा विश्वास कमी नको व्हायला. मुलं जरी मारल्या गेले, ठीक आहे देवा, गेले असतील ते, पण फक्त खंत एवढीच आहे, मुलं मेरण्याची खंत नाहीये, त्यांना तुझं नाव घेता आलं नाही याची खंत आहे. पण उत्तरा आपल्या सासूच्या पुढची निघाली, कारण द्रौपदीनं तरी संकट आल्यानंतर आपल्या नवऱ्यांकडे पाहिलं होतं, उत्तरेनं मात्र एकाही सासऱ्याकडे धाव घेतली नाही आणि भगवंताकडे ते गेले. सांगितलं, देवा माझ्या पोटामध्ये ब्रह्मास्त्र शिरतंय, माझ्या पोटामध्ये असलेला शिशु मरेल, मी माझ्या मुलाच्या रक्षणासाठी नाही तुम्हाला प्रार्थना करत, तुम्हाला लोकांनी नाव नको ठेवायला. ज्यांचं रक्षण करणारा श्रीकृष्ण होता त्या पांडवांचा वंश निर्वंश झाला असं लोकांनी म्हणायला नको, म्हणून भगवंता तुम्हाला रक्षण करावं लागेल. भगवंता म्हटले, हे बघ उत्तरे, मी जे आहे ना फुकट कोणाचंच काय करत नाही. अरे देवा, या काळात थट्टा, अगं खरंच तुझ्या मुलाचं जर मला रक्षण करायचं असेल तर त्या बदल्यात तुला मला काहीतरी द्यावं लागेल. काय पाहिजे देवा? माझं सर्वस्व घे. आणि सर्वस्व नको, मला तुझं मातृत्व दे. मातृत्व दे म्हणजे काय? मला मातृत्व दे म्हणजे आता मला तुझ्या गर्भामध्ये प्रवेश करावा लागणार आहे, बरोबर की नाही? आणि मला तुझ्या गर्भात प्रवेश करावा लागणार म्हणजे तू माझी आई होणार आहे आता. मग हातामध्ये पाणी सोड आता की मी माझं मातृत्व श्रीकृष्णाला देते. उत्तरेनं पाणी सोडलं, श्रीकृष्ण भगवंत अंगुष्ठ मात्र झाले, अंगुठे एवढे झाले तर, आणि उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला. उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि छोटासा असलेला जो परीक्षित आहे त्या परीक्षितेला रक्षण केलं, आपलं चक्र गर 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 भिंगवलं, ब्रह्मास्त्राचा नाश केला आणि आईच्या गर्भामध्ये परीक्षितीचं संरक्षण केलं. किती मोठा भाग्यवान परीक्षिती, किती मोठा भाग्यवान. भगवंत कुणाच्या तरी गर्भामध्ये राहिले, परंतु गर्भामध्ये कुणाला तरी दर्शन दिला असा एकमेव परीक्षित आहे. कशामुळे झालं हे? जगामध्ये आपण म्हणतो मला हा आहे, मला तो आहे, मला तो आहे, तो आहे, पण संकट काही दूर होत नाही. ज्याच्या हृदयामध्ये जगामध्ये मला फक्त भगवंत आहे, भगवंताशिवाय कोणी नाहीये, त्याच्या जीवनातल्या सगळ्या दुःखाचं निवारण करणारा परमात्मा असतो. हे चरित्र शिकवणारा, ही शिकवण देणारे या सगळ्या महिला आहेत. झाली उत्तरा.
हिची सासू आहे, उत्तरेची सासू. काय बरं तिचं नाव? तिचं नाव सुभद्रा आहे. महाभारतामध्ये अशी कथा आली महाराज, हे सगळे भगवंताचे शरणागत आहे. एवढे दुःख आल्यानंतरही भगवंताविषयीचा भाव त्यांचा कमी होत नाही. यासाठी आपलं चाललंय. मी असे बरेच माळकरी माणसं पाहिलेत, वारी केली, देवाचं भजन केलं, पण जीवनात थोडेसे दुःख आलेत ना, माळी काढून फेकून दिल्यात. का बरं? म्हणलं देवाचं एवढं भजन करून काय केलं देवाने आमचं? आम्ही नाही देवाची भजन करणार. पण एवढे अतोनात दुःख येऊन सुद्धा भगवंताविषयीची भक्ती या स्त्रियांची कोणाचीच कमी झाली नाही. अभिमन्यू भारतीय युद्धामध्ये या अभिमन्यूला अधर्माने लोकांनी मारलं होतं. 14-14 जण त्याच्यावर धावून गेले होते. शस्त्रास्त्र हातामध्ये नसलेल्या अभिमन्यूला या सगळ्यांनी मिळून मारलं होतं. अभिमन्यू मेला, अभिमन्यू वीरगतीला प्राप्त झाला. सुभद्रेला ही गोष्ट जाऊन सांगायची कुणी? अर्जुन भगवंताच्या समोर गेला आणि अर्जुनाने सांगितलं, देवा माझी हिंमत नाही जाऊन तिला सांगण्याची की अभिमन्यू गेलाय म्हणून, हे काम तुला करावं लागेल. कुठल्या तोंडाने मी सांगू की तुझा मुलगा गेला आणि तुझ्या मुलाचं संरक्षण आम्हाला करता आलं नाही. भगवंत गेले सुभद्रेकडं. सुभद्रा बसलेले होते भगवंताचं नामस्मरण करत. दादा आला, श्रीकृष्ण आला. दादा आलास? हो. सुभद्रा आलेत. कशी आहेस तू? चांगली दादा, मी छान आहे एकदम. बरं, तुला काही कळालं का? नाही दादा, मला काही कळालं नाही, पण मीच तुम्हाला विचारते की जे युद्ध चालू आहे ते कसं चालू आहे? चांगलं चालू आहे ना? सुभद्रा, नाही युद्ध चांगलं चालू आहे. काय झालं दादा? माझा अभिमन्यू तर चांगला लढतोय ना? ते सांगण्यासाठी आलोय मी तुला. त्याने खूप चांगला पराक्रम केला का? ते सांगण्यासाठी आलाय का दादा? हो, त्याने खूप चांगला पराक्रम केला. एकाच वेळी अनेक शत्रू पक्षातील माणसं त्यांनी मारलेत. ज्या चक्रव्यूहाचं भेदन करणं कठीण होतं त्या चक्रव्यूहाचं भेदन त्याने केलं. असं चांगला लढला ना माझा अभिमन्यू? हो, खूप चांगला लढला. पण सुभद्रा पुढे ऐक, मन थोडंसं घट्ट कर. पुढचं मी तुला सांगणार आहे त्यांनी तुला थोड्याशा वेदना होऊ शकते. काय झालं दादा? सुभद्रे, आपला अभिमन्यू मारला गेला ग. त्या दुष्टांनी सगळ्यांनी मिळून आपल्या अभिमन्यूला मारलं.
सुभद्राने डोळे लावले फक्त 5 मिनिटं तिने डोळेच उघडले नाही. सुभद्रा डोळे उघड. सुभद्राने डोळे उघडले, डोळ्यात अश्रू नाही, शांत आहे सुभद्रा. श्रीकृष्णाने विचारलं, सुभद्रे तुझा अभिमन्यू मेला आहे. कळालं ना देवा? सुभद्रे आपला अभिमन्यू गेला. हो कळालं ना देवा मला, इतकं जोरात सांगायची काय गरज आहे? सुभद्रे तुझा अभिमन्यू एकंत एक मुलगा, पराक्रमी मुलगा, त्याच्यासारखा दुसरा नव्हता ग, मेला तो. हो कळालं ना देवा? काय एवढं जोरात सांगायची गरज आहे? अगं तुझा एकुलता एक मुलगा मेला, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू नाहीये. नाहीये देवा. श्रीकृष्ण म्हणतो सुभद्रे रड, तुझा एकुलता एक पोरगा गेला, तू जर रडली नाही तर तू पागल होशील, रड सुभद्रे. देवाने तिचे खांदे धरले, तिला गदा गदा हलवलं. सुभद्रा झालं काय तुला, तुझ्या डोळ्यात पाणी का नाही? देवा मी आता आनंद मानू की रडू हे तू सांग. म्हणजे काय, तुला जे करायचं होतं ते तुला करता आलं म्हणून त्याचा आनंद मानू की माझा मुलगा मेला म्हणून त्याचं दुःख मानू? परत ऐका एकदा, देवा तुला जे करायचं होतं ते तुझ्या मनासारखं झालं त्याचा मी आनंद करू का माझा मुलगा मेला त्याचं दुःख करू? श्रीकृष्ण म्हटला सुभद्रे म्हणायचं काय तुला? दादा तू जरी दाखवत असला तू माझा भाऊ आहे, पांडवांचा रक्षक आहे, त्यांचा आत्ते भाऊ आहेत असं जरी तू दाखवत असला तर मला माहिती तू कोण आहे. या जगाचा चालक मालक तू आहेस. या जगातलं पान जरी हलत असेल ना ते तुझ्या सत्तेनं हलतं देवा. हे जे युद्ध झालं ना ते कुणाच्या सत्तेनं, कुणाच्या इच्छेनं? देव म्हटलं माझ्या इच्छेनं. बरं, आतापर्यंत कौरवाच्या पक्षातले अनेक माणसं मारल्या गेलेत, कुणाच्या इच्छेनं? देव म्हटले माझ्या इच्छेनं. आणि आज जर माझा अभिमन्यू मारल्या गेला असेल तर तोही कुणाच्या इच्छेनं देवा? तर सगळी इच्छा तुझी असेल तर माझा अभिमन्यू मेला ना तर हे सुद्धा तुझंच काहीतरी इच्छा असावी, किंबहुना इथपर्यंत आयुष्य त्याला द्यावं हे तू ठरवलं असेल, म्हणून माझा मुलगा मेला त्याचं दुःख मानू की तुझी इच्छा पूर्ण झाली त्याचा आनंद मानू? देवा माझा मुलगा मेला जरी असला तरी या जगामध्ये देवाला जे करायचं तो देव करतच असतो, त्याच्या इच्छेमध्ये आपली इच्छा समर्पित करावी आणि आलेलं दुःख घोटावं आणि त्याच्या नामस्मरणामध्ये आपलं आयुष्य काढावं, म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू नाही आहे.
ऐकायला सोपं आहे सगळं. एखाद्या घरामध्ये एखादी जरी साध्वी झाली तर सगळ्या कुळाचा उद्धार होऊन जातो. इथं चार चार स्त्रिया भगवंताला समर्पित झाल्या म्हणून श्रीकृष्ण भगवंताला त्या घरामध्ये राहावं लागतं. पांडवांना राज्य देण्यात आलं. श्रीकृष्ण भगवंत म्हटले, अरे मी बऱ्याच दिवसाचा हस्तिनापुराला आलेलो आहे, आता कुंती मातेचं चरित्र आपल्याला बघायचं आहे. मला वाटत होतं ते स्कंदापर्यंत जायला पाहिजे, परंतु ते फक्त संकेताने सांगतो महाराज, कारण ते सगळं करण्यासाठी वेळेत सगळं व्हायला पाहिजे, त्याला वेळही भरपूर पाहिजे. एवढं चरित्र पुढं घेऊया आणि पुढे फक्त संकेताने चतुर्थ स्कंदापर्यंत 5च मिनिटाची कथा, एकही कथा न सोडता करूया आपण. श्रीकृष्ण भगवंत म्हणाला, मला माझी हस्तिनापूर आहे, माझं नगीर, मला माझी द्वारका आहे आणि मला बायको आहे, बायको नाही बायका आहेत, मला जायला पाहिजे ना. पांडवांना राज्य मिळालं होतं. युधिष्ठिर आपल्या राज्यावर बसलेले होते, धर्मराज आपल्या राज्यावर बसलेले होते, सगळं गुणागोविंदाने चाललं होतं. आणि श्रीकृष्ण भगवंत जाणार म्हणून सगळं हस्तिनापूर भगवंताला निरोप देण्यासाठी आलेलं होतं. श्रीकृष्ण भगवंत रथावर आरूढ झाले, एवढ्यामध्ये कुंती माता पळत आली आणि पळत येऊन श्रीकृष्णाचे पायच धरले. आता ही कुंती श्रीकृष्णाची आत्या आहे. श्रीकृष्णाचे पाय जेव्हा कुंतीनं पकडले तेव्हा श्रीकृष्ण म्हटले, आत्या अगं हे उलट काय करते, मी तुझा भाचा आहे. तर कुंती म्हटले, देवा तू आमच्या जवळ राहून फसवलंस आम्हाला, आमचा भासा नाही, या जगाचा मालक आहेस तू, ईश्वर आहेस तू. आत्या तू ओळखलं ना मला मी देव आहे म्हणून? हो ओळखलंय. मग देवाला काहीतरी मागायचं असतं ना? हो मागणार ना देवा मी तुला. जेव्हा कुंती माता काहीतरी मागणार हे इंद्राला कळालं तेव्हा इंद्राला वाटलं, हिनं जर आता माझं स्वर्ग मागून घेतलं तर देव देऊन टाकेन तिला. ब्रह्मदेवाला वाटलं माझा सत्यलोक मागितलं तर देऊन टाकेल, हिनं आतापर्यंत किती दुःख सहन केलंय, थरकाप भरलाय, उच्च आसनावर बसलेल्या लोकांना थरकाप भरला, हिनं जे मागितलं ते भगवंत.